हरि ओम. इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखंडी नहुषोरुषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 47 आणि नाम आहे 308. इष्ट परमानंदामुळे सर्वांना प्रिय असलेला संकल्प, पूज्य कुलदैवत, आराध्य दैव, अभिलषित श्रुतिसंमत. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, सर्वोभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. श्रीमद्भागवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया. वार, नक्षत्र, तिथी, देशकाले, संवत्सर, युग इति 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 असे म्हणत आपण करीत असलेल्या पवित्र मंगल देवकार्यासाठी इष्टला आवाहन करायचे असते. तर आपले कार्य निर्विघ्न पार पडून इष्टदेव शुभाशीर्वाद देतो. इष्टान भोगा हि वो देवा दास्यन्ते यज्ञ भाविताः. गीता 3:12. सर्वांचे पालन करणाऱ्या भगवंताच्या असीम कृपेने जीवन निर्वाहाची सामग्री सर्व प्राण्यांना समान रूपाने मिळालेली आहे. मातेच्या शरीरात ज्या ठिकाणी रक्तच रक्त आहे त्यातच मुलाच्या जीवन निर्वाहासाठी मधुर आणि पुष्टिकर दूध आपोआप निर्माण होते. म्हणूनच वरील मंत्राने संबंधित पुष्ट पूजित होतात. मनुष्य मध्यलोकात असल्याने वरच्या व खालच्या सर्वच लोकात राहणाऱ्या प्राण्यांना पुष्ट करू शकतो. सर्वांचे हित करण्यासाठीच मनुष्याला मध्यलोकात बसविले आहे. ऋषी, देव, भूत, पितर, मनुष्य यात परस्परम भावयंत आहेत. मनुष्य सोडून बाकी सर्व आपल्या कर्तव्याचे पालन करतात. म्हणून मनुष्याने जर कर्तव्य पालन केले नाही तर त्रैलोक्यात परिणामस्वरूप अतिवृष्टी, अनावृष्टी, भूकंप, दुर्भिक्ष इत्यादी प्राकृतिक प्रकोप होतात. म्हणून निसर्गचक्र चालविणारा सूत्रधार, चक्रधार परमानंद रूपामुळे सकलांना प्रिय आहे. एकदा का त्याची कास धरली की इष्टाची प्राप्ती होते. अशा इष्टरूप विष्णूंना वंदन. 309. अवशिष्ट. अविशिष्ट सर्वांच्या अंतर्यामी असल्यामुळे विशिष्ट नसलेला, सहज उपलब्ध, सर्वसाधारण, सदा संचला येतना जात नाही, तयावीण कोठे रीता ठाव नाही. मनाचे श्लोक 195. संसार हा परिवर्तनशील नाशिवंत आहे, म्हणून यदृष्टम तत् नष्टम. पण शुद्ध चैतन्य हे ईश्वर सर्वभूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठति. गीता 18:62.
परमात्म्यात सर्वत्र सर्व काही आहे. भगवंत म्हणतात, सृष्टीच्या पूर्वी मीच विद्यमान होतो, माझ्याशिवाय दुसरं काही नव्हते. आणि सृष्टी उत्पन्न झाल्यावर जो काही या संसार दिसतो तेही मीच आहे. सत असतच्या पलीकडे जी काही कल्पना केली जाऊ शकते तीही मीच आहे. सृष्टीशिवायही जे काही आहे तेही मीच आहे. आणि सृष्टीचा नाश झाल्यावर जे काही शिल्लक राहते ते मीच आहे. अहमेवासमेवाग्रे नान्यत यत् सदसत् परम पश्चादहम यतत्तेज यो अवशिष्यते सोस्म्यहम. भागवत 2.9.32. अनंत सृष्टी, अनंत ब्रह्मांडे, अनंत ऐश्वर्य आहे आणि त्या सर्वात देश, काळ, वस्तू, व्यक्ती इत्यादी अनंत आहेत. ते सर्वच परमात्म्यांतर्गत आहेत. परमात्मा हा एका अंशाने सर्वांना व्याप्त करून स्थित आहे. विष्टभ्यामिहमिदं कृत्स्नं मेकांशेन स्थितो जगत. गीता 10.12. भगवान जगत रूपाने स्थित आहेत, कारण व्याप्य व्यापक सूक्ष्म महान सत असत दोन्ही भगवानच आहेत. भगवान अनंत कोटी आहेत. रोम रोम प्रति लागे कोटी कोटी ब्रह्मांड. रामचरितमानस 1.2.1. अशा ह्या अविशिष्ट विष्णूंना जाणण्यासाठी आम्हालाच विशिष्ट साधना भक्ती करून नरदेहाचे सार्थक केले पाहिजे. 310. शिष्टेष्ट. श्रेष्ठ पुरुषांना प्रिय, श्रेष्ठांचे इष्ट, आराध्य, शिष्ट संमत, विद्वानांनी गौरविलेला परमात्मा, जो अनुभवगम्य साक्षात्काराने जाणला जातो. ऋषिभिर बहुधा गीतम छंदोभि विविधै पृथक ब्रह्मसूत्र पदश्चैव हेतुमद्भिर्विनिश्चितैः. गीता 13.4. वैदिक मंत्राचे द्रष्टे तसेच शास्त्र, स्मृती आणि पुराणकर्त्या ऋषीमुनींनी आपापल्या शास्त्र स्मृती ग्रंथामध्ये जड, चेतन, सत असत, शरीर शरीरी, देह देही, नित्य आणि अनित्य इत्यादी शब्दांनी शिष्टेष्ट चे वर्णन केले आहे. ऋक, यजु, साम आणि अथर्व या चारही वेदांच्या संहिता आणि ब्राह्मण ग्रंथाच्या मंत्राचे वाचक आहेत. यांच्या अंतर्गत संपूर्ण उपनिषद आणि वेगवेगळ्या शाखा देखील येतात. या ज्ञानिवंतांना शिष्टेष्ट जसा भावला, दिसला, मनी ठसला, नव्हे नव्हे ते त्याचेच होऊन गेले याचे वर्णन केले आहे. अशा शिष्टेष्ट श्री विष्णूंना वंदन. 311. शिखंडी. मोरपिसाचा मुकुट धारण करणारा, मोर, कोंबडा, मोरपीस, मोठा तुरा, शेंडी, शिखा. काशी नरेश कन्या अंबा हिने भीष्माचार्यांचा प्रतिशोध घेण्यासाठी पुनर्जन्म म्हणून शिखंडी अवतार घेतला. द्रुपदाचा श्रेष्ठ पुत्र जो स्त्री तोच हा शिखंडी होय. काशस्य परमेश्वासा शिखंडीच महारथ. गीता 1.17.
महारथी शिखंडी अत्यंत शूरवीर होता. हा पूर्वजन्मात स्त्री म्हणजे काशीराजाची कन्या आंबा होता आणि या जन्मात द्रुपदाच्या घरी कन्या रूपाने जन्माला आला होता. हा शिखंडी नंतर स्थूणाकर्ण नावाच्या यक्षाकडून पुरुषत्व प्राप्त करून पुरुष झाला. भीष्माचार्य या सर्व घटना जाणत होते आणि शिखंडीला स्त्री समजत होते. या कारणाने ते त्याच्यावर बाण सोडत नव्हते. अर्जुनाने युद्धप्रसंगी शिखंडीलाच पुढे करून भीष्माचार्यांवर बाण सोडले होते आणि त्यांना रथातून खाली पाडले होते. त्यामुळेच पांडवांना युद्ध जिंकणे सुलभ झाले. हे सर्व श्रीकृष्णाला ज्ञात होते. इच्छामरणी भीष्माचार्यांच्या मुक्तीसाठी शिखंडी हे पात्र निर्माण केले. परित्राणाय साधूनाम अशा श्री विष्णूंना वंदन. 312. नहुषः. प्राणीमात्रांना मायेने बांधून टाकणारा एक नाग, एक मरुत, इक्ष्वाकू वंशी एक पराक्रमी राजा. नहुषु स्वर्गाधिपती झाला, परी रहाटी भांबावला, तो भुजंगत्व पावला, नेणसी काई. ज्ञानेश्वरी 18 1469. इंद्राला वृत्रासुराच्या वधामुळे ब्रह्महत्येचे पाप लागल्याने इंद्राला इंद्रपद सोडावे लागले. तेव्हा देवऋषींनी मिळून महापराक्रमी पुण्यवान राजा नहुषाला इंद्रपद दिले. स्वर्गभोगात रमलेल्या राजा नहुषाला आता इंद्राणी म्हणजे शचीची प्राप्ती व्हावी अशी इच्छा झाली. पण शचीने देवी भगवतीची पूजा करून तिच्याकडून वर मागून घेतला. नहुषाने इंद्राणीला अपूर्व वाहनातून घेऊन यावे असे शचीने नहुषाला अट घातली. तेव्हा नहुषाने सप्तर्षींना रथ ओढण्यास सांगितले. मायेत गुरफटलेल्या नहुषाने सर्प सर्प म्हणजे लवकर लवकर चला असे म्हणून अगस्त्य ऋषींना लाथ मारली. ऋषींनी सर्प योनीत पतन पावशील असा शाप दिला आणि इंद्रपदी आरूढ झालेला नहुष केवळ शचीच्या मोहमायेने सर्प योनीत पडला. भगवंतानी देवदैत्यांना अमृत वाटप करण्यासाठी मोहिनी रूप धारण केले. मार्कंडेय ऋषींच्या इच्छेने त्यांना मायेचे दर्शन घडविले. करारविंदेन पदारविंदम मुखारविंदे विनिवेशयंतम वटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मरामी. श्री गोविंद दामोदर स्तोत्र. बाळकृष्ण आपल्या मायेने समस्त विश्वाला एका वडाच्या पानात बांधून पानाच्या मध्ये पहुडतात. हे रूप खूप अद्भुत आहे, त्यामुळेच सर्व जीवांचे तापहरण होते. अशा बालमुकुंदाला सतत आठवावे. अशा नहुष श्री विष्णूंना आम्हाला मायेतून तरून न्यावे असे आर्जव करते.
313. वृषहा कामना पूर्ण करणारा, भक्तांची आस इच्छा तृप्त करणारा, तृषा भागविणारा. यावरूनच कामदा एकादशी व कामना विनायकी अशा दोन तिथी सांगितल्या आहेत. अपिचेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग. गीता 9:30. धुंदुकारी सारख्या प्रेतात्म्यालाही त्याच्या इच्छेने केवळ भागवत सप्ताहाच्या श्रवणाने मुक्ती दिली. इतकेच नव्हे तर श्री विष्णूंचे पार्षद धुंदुकारीला विमानात बसून वैकुंठात घेऊन गेले. <clears throat> Bhagwat महात्म्य. चार प्रकारचे भक्त असतात. एक, आर्त, आर्ततेने भगवंताला साथ घालणारे. दुसरे, ज्ञानी, भगवंताचे ज्ञान आकलन व्हावे. तीन, अर्थार्थ, अर्थार्जन धनसंपत्तीसाठी पूजन करणारा. चार, जिज्ञासू, उत्सुक, खरेच असे होते का, असते का, थोडासा साशंक. हौशे गौशे नवशे पावशे अशा शब्दात माऊली भक्तजनांचे वर्णन करते. भक्त वत्सल भगवंत तर भक्तीला लालचावलेला असतो. कोणी सकाम निष्काम कर्मासाठी पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती, गीता 9:26, तर मी लगेच त्याचा स्वीकार करतो आणि त्याची कामना पूर्ण करतो. तर असा हा वृषा श्री विष्णू दिनांचा दयाळू, मनाचा मवाळू आहे. हरिओम. 314. क्रोध, क्रोध हा क्रोधाचा नाश करणारा. क्रोध हा अहंकाराचे स्फुरण आणि पापाचा भाऊ आहे. तमोगुणाचे प्राबल्य वाढले की रागाचे रूपांतर क्रोधात होते. कामना इच्छापूर्ती झाल्यास लोभ उत्पन्न होतो आणि कामनेत अडथळा आल्यास क्रोध अनावर होतो. असत संसाराशी संबंध ठेवण्यानेच अंतःकरणात अशांती, चलबिचल उत्पन्न होते. जडतेशी सर्वथा संबंध विच्छेद झाल्यास अशांती कधी आपल्याजवळ फिरकतच नाही. मग राग द्वेष राहत नसल्याने साधक सदा शांत राहतो. ममतारहित आणि शांत मनुष्य परमात्म प्राप्तीचा अधिकारी होतो. अर्थात असतचा सर्वथा संबंध सुटताच त्याच्यात ब्रह्मप्राप्तीची योग्यता, सामर्थ्य येते. तो ध्यान भक्ती केल्याने आसक्तिरहित होतो. अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य निर्मम शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. गीता 18:53. सर्वसामान्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या मोहग्रस्त, मदांध, क्रोपविष्ट झालेल्या अर्जुनाला भगवंत म्हणतात, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. गीता 18:66. संसारात राहून ममतारहित होऊन संसारातून सुटण्याचा मार्ग भगवंत दाखवत आहेत. असे श्री विष्णू सर्वांसाठी क्रोध हा आहे.
315 क्रोधकृत करता, क्रोधी दुष्टांना मारणारा. विष्णू, गणेश, शिव, दुर्गा. श्री विष्णूंनी अंशांश, अंश, आवेश, कला, पूर्ण आणि परिपूर्ण असे 6 अवतार घेतले. त्यापैकीच परशुराम हा 6वा आवेशावतार होय असे नारद मुनी राजा जनकाला सांगतात. येषामंतर्गतो विष्णू कार्यम कृत्वा विनिर्गतः नाना वेशावतारांश विद्धिराजन महामते. गर्ग गोलोक 1:16. हय्य वंशाचा नाश करण्यासाठी स्वतः भगवंतांनी परशुराम अवतार घेऊन उन्मत्त सहस्रार्जुनाचा, ब्राह्मण द्वेष्टे दुष्ट क्षत्रियांचा 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय करून पृथ्वीभार उतरवला. परशुराम हे सप्तचिरंजीव, त्यापैकी ते एक. शिवाना प्रसन्न करून त्यांचाच नाश करण्यासाठी भस्मासूर धावला तेव्हा श्री विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन भस्मासुराचे भस्म केले. तसेच नहुष, वेण, रावण, नरकासूर, भौमासूर, कंस, हिरण्यकश्यपू, बली, दैत्य, क्रोधी, अहंकारी दुष्टांना यमसदनी पाठवले. दैत्यानां कालकलायतामहं मृत्यू सर्वहरश्याम उद्भवस्य भविष्यताम दंडो दमयतामस्मी कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकान असे श्री विष्णूंचे क्रोधकृत करता हे नाव त्यांच्या अवतार कार्याची ग्वाही देते. 316. विश्वबाहू, ज्याचे हात सर्वत्र आहेत, ज्याचे हात सर्वत्र आहेत असा भगवंत संपूर्ण विश्व व्यापून आहे. विश्वेश्वर, विश्वंभर. काय तुम्ही करता? विश्वेश्वर, विश्वंभर, विश्वरूप या विराट रूपात सर्व काही चिन्मय आहे. निर्गुण निराकार, सगुण साकार, सगुण निर्गुण हे सर्व मिळून भगवंताचे समग्र रूप आहे. त्वमक्षरम परमं वेदितव्यम त्वमस्य विश्वस्य परम निधानम त्वं शाश्वतम धर्मगोप्ता. गीता विश्वरूप दर्शन. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो, आपण अनेक शरीरे महाबाहो बहुबाहू रूपादम अनेक अवयवाने युक्तात सर्व विश्व आपल्यात सामावले आहे. 84 लक्ष योनीचे भरणपोषण आपल्या विश्वबाहूने करता. अनंत हस्ते कमलावराने देता किती केशील धोकराने. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विंदा गोविंद करंदीकर उर्फ विंदा करंदीकरांच्या 2 ओळी आठवल्या. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. नटलेली हिरवीगार सृष्टी, वेडेपिसे ढग, उसळलेला दर्या असा भरभरून नटलेला विश्वबाहू आपल्याला अमर्याद देत असताना कधीतरी आपणही त्याचे बाहू होऊन त्याच्यासारखी मदत दान देऊन बघूया.
मग सावळा सकंकणू बाहू पसरोनी दक्षिणू अलिंगिला स्वशरणू भक्तराज तो. ज्ञानेश्वरी 1866 1418. मग श्यामसुंदर श्रीकृष्णाने आपला कंकणयुक्त उजवा बाहू पसरून आपल्याला शरण आलेला भक्त श्रेष्ठ जो अर्जुन त्याला आलिंगन दिले. अशा या विश्वबाहू श्री विष्णूत विसर्जित होण्यासाठी अकटो विकट प्रयत्न करूया. 317. महिधरहा पूजा घेणारा, सेवेचा स्वीकार करणारा, पृथ्वीपती, शेषनाग, उंच पर्वत, विष्णू धरणीधर. श्रीकांतम कौस्तुभधरार्ती हराब्ज पाणे विष्णू त्रिविक्रम महिधर धर्म सेतु वैकुंठवास वसुधादीप वासुदेव जिह्वे जपती सततम मधुरा क्षराणी. श्री हरिनाम अष्टकम 4. श्रीकृष्णाने वृंदावन वासींचा इंद्रयाग बंद पाडून त्यांना गोवर्धन पूजा करायला लावली. गोवर्धन प्रदक्षिणा, नैवेद्य, स्वस्ती वाचन सर्व झाले. गोवर्धनावर गोपांचा विश्वास बसा म्हणून कृष्णाने दुसरे विशाल रूप धारण शरीर धारण केले आणि मीच गोवर्धन आहे असे म्हणून अन्न ग्रहण केले. सर्वांच्या विश्वासासाठी स्वतः महिधराने गोवर्धनाला नमस्कार केला. कारण या काय चालतंय, कारण विशाल रूप धारण शरीर धारण केले आणि मीच गोवर्धन आहे असे म्हणून अन्न ग्रहण केले. सर्वांच्या विश्वासासाठी स्वतः महिधराने गोवर्धनाला नमस्कार केला. कारण या काय चालतंय, कारण या गिरिराजाने साक्षात प्रकट होऊन आमच्यावर कृपा केली. इंद्राला वटणीवर आणून त्याची पूजा स्वीकार केली. कामधेनूने पृथ्वीने केलेली पूजा स्वीकारली. कात्यायनी व्रत करणाऱ्यांकडून पूजा स्वीकारून त्यांची इच्छा म्हणून सरास क्रीडेने त्यांना मुक्ती दिली. ऋषीपत्नीने केलेली पूजा, कालिया, गजेंद्र, कुब्जा, पांडवांच्या राजसूय यज्ञाचा अग्रपूजेचा मान स्वीकारला. या आणि अशा अनेक पूजांचा स्वीकार केल्याने श्री विष्णूंचे महिधर हे नाव यथायोग्य आहे. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 47 आणि नाम 317 संपन्न झाली. हरि ओम.